श्री ganpati स्तोत्र marathi सांष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका। भक्तीने स्मरिता नित्य आयु कामार्थ साधती। प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन। देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर। विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे। विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती। जपता ganpati स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय। नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे। श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले। इति श्री ganpati स्तोत्रं संपूर्णं। श्री गणेशाय नमः।